lang sagare ko bahut pehle ek मुंबई मुंबईमध्ये महापौर बंगल्याच्या ठिकाणी जे शिवसेना प्रमुखाचं स्मारक होत आहे त्या संदर्भामध्ये आज काही बातम्या पेपर मध्ये आल्या तो फोटो पाहून असं वाटत की स्मारकापेक्षा तो कोणत्या एका बंगल्याचा फोटो आहे ही स्मारकाची कल्पना गेल्या वेळेला आमच्या सारख्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून उचललेली संकल्पना होती त्यामध्ये एक ट्रस्ट निर्माण झाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या तत्कालीन आणि आताचे त्यांनी ती जागा त्या ट्रस्टला देऊन त्या स्मारकासाठी भरघोस निधी सुद्धा दिलेला मला वाटत ज्यांनी त्यांच्या काळामध्ये या स्मारकाच्या प्रगतीला किंवा कि ते निर्माण करायला जी गती दिली नाही ती गती एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला गती देण्यात आली मी स्वतः मंत्री म्हणून त्या स्मारकाची पाहणी केली त्या दिवशी सुद्धा मी सांगितलं होतं की येत्या तेवीस तारखेला जो एक टप्पा पूर्ण झाला त्याचा आता आपण लोकार्पण करणार आहोत परंतु ज्यांनी या स्मारक निर्मितीसाठी उशीर लावला त्या उभाट्याच्या नेत्यांनी माफी मागितली पाहिजे असं माझं स्पष्ट शिवसेना प्रमुखाबद्दल असलेली सर्वसामान्य माणसाला असलेली आस्था त्यांच्यावर असलेलं प्रेम याचा कोणताही विचार न करता सत्तेसाठी आम्ही आहोत या आयुर्भावामध्ये गेल्या कालखंडामध्ये त्यांनी सत्ता उपभोगली आणि या कामाकडे दुर्लक्ष केलं होतं तेच आज फोटो काढून जसं जणू काही आम्हीच हे निर्माण केलेलं आहे आमच्यामुळं स्मारक तयार होत आहे तो हट्टीपणा आजही त्याने सोडलेला नाही म्हणून बाळासाहेबांचे विचार जे होते जे ज्यांनी सोडलेत त्यांनी या स्मारकाकडे जाताना किंवा तिथे उद्घाटन होताना प्रथमता शिवसेना प्रमुखाची माफी मागितली पाहिजे हे माझी प्रमुख मागणी असणार आहे ना। ना। विचार नाही बाळासाहेबांचे विचार कुणाकडे आहेत हे महाराष्ट्र जाणतोय आणि या निवडणुकीमध्ये त्या सर्वांना त्यांची जागा शिवसैनिकांनी दाखवलेली आहे मतदारांनी दाखवलेली बाळासाहेबांचे विचार काय होते हिंदुत्वाचे तुमच्याकडे राहिलेत ते पाकिस्तानचा झेंडा घेऊन निवडणुकीमध्ये नाचणाऱ्यांकडे तो उशीर राहिलेला आहे मुसाला मिरणुकीमध्ये घेऊन कडे तो विषय राहिलेला आहे लोकसभेच्या वेळेला ज्या गल्ल्यामध्ये ते फिरत होते ते शिवसेना प्रमुखाला अपेक्षित होत म्हणून आता शिवसेना प्रमुखांचे विचार त्यांच्याकडे राहिलेले नाहीत आज महाविकास आघाडीतील त्यांचे इतर सहकारी पक्ष त्यांना सोडून जात आहेत त्यामुळं आता आपल्या मागे कोण हा जो क्वेश्चन मार्क त्यांच्यासमोर समोर निर्माण झाला आहे त्यामुळं आता आपल्याला अकेला चलोऱ्याच्या भूमिकेत असावं लागेल आणि त्यासाठी आपण आता पुन्हा ती हाक दिली तर आपल्या बरोबर काही लोक येतील असं त्यांचा भ्रामक कल्पना आहे परंतु आज जर पाहिलं उबाट्यामधून जाण्याचं प्रमाण ज्या स्पीडनी आहे त्याचा प्रत्यय त्यांना आलेला आहे म्हणून त्यांनी सांगितलंय की ज्यांना राहायचं असेल त्यांनी राहावं ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं हे त्यांचं वाक्य याचा अर्थच असा होतो की आता उभटा गटामध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही राहिले संजय नारा दिलाय सगळ्या महापालिकांनी आणि जिंकणार पुन्हा एकदा स्वबळावर त्यांना लढावच लागेल ना काँग्रेस त्यांच्या ना, बरोबर नाही शरद पवार साहेब त्यांच्या बरोबर नाही आता एक तर एमआयएम बरोबर करणे किंवा स्वबळावर लढणे हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे आहे म्हणून स्वबळाचा नारा जो त्यांनी दिलेला आहे तो फार खुशी नाही किंवा आनंद दिला अशातला काही भाग नाहीये हे दोन्ही पक्ष जर त्यांच्या बरोबर नसतील तर त्यांना स्वबळावरच लढावं लागेल आणि स्वबळावर लढायला त्यांच्याकडे त्यांच्या कार्यकाजाची मानसिकता सुद्धा नाही आता महाविकास आघाडी समजा डिझॉल्व्ह डिझॉल्व्ह झालेलीच आहे तुम्ही त्या सर्व नेत्यांची स्टेटमेंट पहा हे आम्ही म्हणत नाहीये काँग्रेसचं स्टेटमेंट बघा गेल्या दोन महिन्यामधला त्यांचा असलेला रोष त्यांनी वारंवार व्यक्त केलेला आहे शरद पवार साहेब हे किपमामच्या भूमिकेत आहेत कुठे गेले ते ईव्हीएम घोटाळा कुठे गेले पैशाचा म्हणजे वापर केला तेव्हा ते इलेक्शन जिंकले हे सगळं बाजूला पडलं आता मी पहिल्यांदा हो सांगितलं होतं की हे ईव्हीएम घोटाळ्याच्या नावावर आठ दिवस दुखवटा साजरा करतील आठ दिवसांनंतर पुन्हा पुढे जायचा प्रयत्न करतील परंतु त्यांना आता ती दिशा दिसत नाही दिशा न ना दिसल्यामुळे त्यांच्या भांबवलेल्या अवस्थेला ते स्वतः कारणीभूत आहेत आणि म्हणून आता अखिला चलोरेच्या भूमिकेत त्यांना राहावं लागेल एवढं मात्र निश्चित देवेंद्र फडणवीस शत्रू आणि राजकारणात काही होऊ शकते इकडे हे शेवटी संकेत आहे त्यांचं आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस मात्र देवेंद्र फडणवीस काय आम्ही पण म्हणतो राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो आम्ही कुणाला शत्रू मानत नाहीत शत्रू ते लोक मानतायत सत्ता आलं तर बर्फाच्या लादीवर झोपून त्यांची त्यांची कस्टडी घेऊ असे म्हणणारे कुठे गेले आता लाचारी पत्करणं हे एकमेव हो। तुम्हाला ध्येय तुम्हाला तुमच्या समोर आहे तुम्हाला आता इतरांच्या दरवाज्यावर जावं लागेल जावं लागेल म्हणजे जावंच लागेल सिल्वर रोगचे दरवाजे सुद्धा तुमच्यासाठी बंद झाले हे तुमचं दुर्दैव आहे राहुल गांधी तुम्हाला आता भेटत नाही हे तुमचं दुर्दैव आहे आता कोणता तरी मार्ग चाच पडायचा मग ज्याला काय अनेक नावाने बोलल्या जायचं त्या देवेंद्र फडणवीसला आज देवेंद्र जी महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्रीजी ही जी काही भाषा बदललेली ही भाषा आता बदलून तुमचा काही उपयोग होणार नाही तुम्ही तुमच्या भूमिकेशी ठाम राहा आणि स्वाभिमान ज्याला म्हणतात तुम्ही जे करायचे ना मपलर उडू उडू फडकू झेंडे फडकू फडकू तर त्या भूमिकेत राहा आणि स्वाभिमान जर थोडासा शिल्लक असेल ना तर स्वतंत्रपणे निवडणूक लढवून दाखवा पण याच्यात तुमची एक गोष्ट असाय तुम्ही हे सगळे ठाकरे गटाला निवडकता आता दुसऱ्या बाजूला महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी म्हणते की आम्ही सोहळावरती लढू आणि तुमच्या पार्टीतले अनेक पदाधिकारी म्हणतायत किंवा त्यांचा युतीसाठी प्रयत्न असतो आहे जी कडून तुम्ही युतीसाठी हात पुरे करताय आणि भाजप मात्र म्हणताय की आम्ही सोबळावर याचा निर्णय नेत्यांना घेऊ द्या मुंबई महानगरपालिका असेल इतर महानगरपालिका जवळपास या महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकेच्या निवडणूक होणार आहेत त्या कशा लढायच्या काय लढायचा याचा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब आदित्य मिळून घेणार आहेत कार्यकर्त्याचं अनेकांचं वेगवेगळं मत आहे त्या पद्धतीने ते आपल्या आपल्या पद्धतीनं एक जण म्हणतो युतीमध्ये लढायचं एक जण म्हणतो नाही लढायचं स्वतंत्र जरी लढले तरी एकत्र महायुती म्हणून आम्ही एकत्र तर राहणार आहोत पुढे म्हणून याचा याच्या या छोट्या निवडणुकीचा आमच्या महायुतीवर कोणताही परिणाम होणार नाही देवेंद्रजी देवेंद्रजी वगैरे देवेंद्रजी वगैरे म्हणणं त्यांना कंपल्सरी झालं म्हण बरं आता जे काही कार्टून काढत ते काढ बर जे काही तुमच्या समोर सांगायचे लोकांना मी म्हणत नाही लोक काय म्हणतात त्यांना हे असं बनाभर आता त्यांना माहिती आहे सोबण्याची भाजपला येतो नाही नाही असं काही नसतं अनेक ठिकाणचे समीकरण वेगवेगळे आहेत अनेक ठिकाणी कार्यकर्त्याची मागणी असते शिवसेनेची सुद्धा मागणी असते की कार्यकर्त्याची निवडणूक आहे आपल्याला स्वतंत्र लढलं तर कार्यकर्त्याला संधी देता येईल म्हणून तेही ते प्रयत्न करतात परंतु त्याचा माहितीवर कोणताही परिणाम होणार नाही याच्यामुळे त्यांना आता स्वतंत्र लढावं अशा पद्धतीचा निर्णय साहजिक आहे ना वाटणं साहजिक आहे एकशे बत्तीस जागा आल्या तर त्यांना वाटणं हे साहजिक आहे आणि त्यांचं जर तसं जर ते करत असतील तर तो त्यांचा तो पक्षाचा निर्णय होऊ शकतो शिवसेनेचे सुद्धा अनेक लोक सांगतात की तुम्ही आपण स्वतंत्र लढलं पाहिजे निर्णय घेऊ द्या नेत्यांना निर्णय घेऊ द्या निर्णय ने नेते घेतील ने त्या टायमाला निश्चित पोझिशन त्यावेळेला कळेल आज निवडणुकीला कालावधी बाकी आहे आज त्याच्यावर पुन्हा पुन्हा भाष्य करणं किंवा आमच्या महायुतीमध्ये काही फुटाफूट -भुट चाललेली असं समजणं चुकीचं आहे तुम्ही म्हणताय की बाळासाहेब ठाकरेंचे वारसा असा एखादा मतप्रभाव पुढे की या अनेक स्वराज्य निवडणुकांमध्ये जर खरंच तुम्ही जिंकून दाखवलं तर खऱ्या अर्थाने वारसा कारण मुंबई आहे महापालिका औरंगाबाद आहे आणि हे सगळंच आहे आणि जमिनीवरची लढाई जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेला पहिल्यांदा सांगितलं की ग्रामपंचायतची निवडणुका जिंकून दाखवा जिंकून दाखवल्या त्यानंतर सांगितलं विधानसभेला यांना लोक गाडून टाकतील तलवार उपसू उपसू भाषण करायचं करत होते त्यांचा नायनाट करून टाकू यांना गाडून टाकू यांचं काय छाटून टाकू असलेले चाळीसशे साठ झालो हे यश नाही हा शिवसेना प्रमुखाचा विचार उजला नाही जे छप्पन चे गोष्टी करत होते जे मुख्यमंत्र्यांचे स्वप्न पाहत होते ते वीसवर आले हे शिवसेना प्रमुखाचा विचार सोडल्याचा परिणाम नाही म्हणून आता विचार सोडणाऱ्यांची गत काय झाली हे महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे आम्हाला आता सिद्ध करण्याची गरज नाही तर हे शिवसेना प्रमुखाचे विचार घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत वेगळा मुद्दा आपण घेऊया जे बीडचे आरोपी होते त्याच्या इतर सर्व आरोपींवरती मोका लावण्याचा निर्णय मोका लावलेला आहे सरकारने पहिल्या दिवसापासून बीड प्रकरणामध्ये अत्यंत गांभीर्याने घेतले नाही सरकारने सांगितलं होतं की कोणताही आरोपी असला त्याला कोणीही सरकारचा कोणी पाठीशी घालणार नाही हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार स्पष्ट केलं होतं त्या पद्धतीने तपासाच्या पहिल्यांदा एखाद्या खुन्यामध्ये इतक्या यंत्रणा पोलीस यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत आणि जे सर्व आरोपी पकडले गेलेत त्यांच्यावर चौकशी करून तातडीने नाही घाई गडबडीत नाही संयमान आणि चौकशी करून त्या सर्वांवर मोका लावलेला आहे आता त्यांना बाहेर सर्व रस्ते या सरकारने बंद केलेल्या आहेत जोपर्यंत त्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत सरकार याचा सगळा पाठपुरावा करणार आहे आज एकत्र शिवसेनेला सगळे लोक त्यांना सोडून निघत आहेत माझ्या संभाजीनगर मध्ये जर पाल चार दिवसापूर्वी कन्नडचे सर्व कार्यकर्ते संजना जाधवांच्या मार्ग आमदार संजना जाधवांच्या मार्गदर्शनाखाली भुमरेच्या उपस्थितीत एकनाथ शिंदे साहेबांकडे कडे त्यांनी प्रवेश घेतला माझ्या इथे सुद्धा माजी महापौर नंदकुमार घोडेले त्यांच्या पत्नी यांनी शिवसेनेत दोन्ही महापौर आहेत त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला पटवर्धन जे आहेत जे मराठवाड्याचे सचिव होते त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतलाय अनेक नगरसेवक मला स्वतः येऊन माझ्या घरी येऊन मला भेटून गेलेत त्यांचाही प्रवेश काही दिवसानंतर होणार आहे म्हणून ही जे काही आउटगोइंग चालू आहे त्या आउटगोइंग कुठेतरी ब्रेक बसावा म्हणून आज तर त्यांनी तो मेळावा आयोजित करण्याचा प्रयत्न केला आहे मेळाव्याला रिस्पॉन्स नाही हे तुम्ही स्वतः जाऊन पाहत पाहू शकता आणि तेच ते भाषणं जी आहेत त्यांची तेच ती करायचा प्रयत्न करतायत शिवसैनिकाला विनवण्या करायचा प्रयत्न करतायत परंतु आता त्यांच्याकडे ते शिवसैनिक राहणार नाही अशी परिस्थिती आज आहे लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे देण्यासाठी दारू विक्री असं दारू विक्री करून लाडक्या बहिणीचे पैसे दिले जात नाहीत लाडक्या बहिणी योजनेमध्ये शेचाळीस हजार कोटी रुपये द्यावे लागतात हा काही एक्साइज मधून काढणार पैसा आहे सरकार आपल्या पद्धतीने सर्व बाबीतून सर्व ठिकाणा जो इनकमिंग सोर्स आहे ते सगळ्या बाबी तपासलेल्या त्यांनी आहेत सर्व बाजूने पैसा जरूर जमा करतील आणि ते लाडक्या बजीला कुठे कमाऊ पाडू देणार नाही कोणत्या एखाद्या डिपार्टमेंटचं नाव घेऊन याच्यातून पैसा त्या लाडक्या बदल जातो हे म्हणणं गैर आहे एक म्हणतात की ईव्हीएम म्हणजे एव्हरी फॉर नितेश राणे त्यांची भूमिका एक वेगळ्या पद्धतीने चाललेली आहे त्यांना आलेला अनुभव किंवा महाराष्ट्राच्या जनतेला अनुभव आलेला आहे त्याचा एक परिणाम ज्याला म्हणतो ते, ते देत आहेत मला वाटतं त्याच्यात काही गैर नाही गैर नाहीये आता चंद्रकांत खैरे म्हणाले की संजय शिरसाट यांच्याकडे एवढा पैसा कुठून एवढा पैसा कुठून आला याची चौकशी केली पाहिजे ना एवढा पैसा कुठून आला यांनी काय केलं काय नाही केलं याच बाबी फक्त ते बोलतात चौकशी त्यांनी माझ्याकडे यावं मी त्यांना सगळं स्पष्टीकरण देईन वडेट्टीवार म्हणतात की लाडकी बहीण आणि शक्ती सलमान हे निवडणुकीच आहेत सोड आहे वडेट्टीवारला आणखी कल्पना नाहीये त्या लाडक्या बहिणीला जाऊन विचारा त्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला पैसे जात आहेत म्हणून आता हे निवडणुकीचे जे कारण आहेत काँग्रेस चांगल्या पद्धतीने सांगू शकते प्रिंटिंग मिस्टेक आमच्याकडे होत नाही आमच्याकडे डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे जातात मंत्री धनंजय मुंडे यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे भेट घे घेत असतात राजकीय फुडारी आहेत एकमेकांची भेट घेणं काही गैर नाही त्या भेटीमध्ये काय झालं तर धनंजय मुंडे चांगल्या प्रकारे सांगू शकतो एक प्रकारे छगन भुजबळ त्यांची पाठपाठण करताना आपल्याला फायल मिळतात ही भेट त्या संबंधित नाही त्याबद्दल आपण मी भाष्य करणं योग्य नाही ज्यांची भेट झाली त्यांना त्याच्यावर बोललेलं निश्चित चांगलं राहील देवेंद्र फडणवीस म्हणतात की फडणवीस राहण्यातील मी एकटाच राजकारणातील वारसदार असेल त्याच्यानंतर कोणी येणार नाही राजकारणात येणार नाही हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे कोणी राहावं न राहावं हा प्रत्येकाचा आपापला निर्णय असो तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे आणि त्याचं आम्ही स्वागत करतो ओके धन्यवाद सर आता स्टँड झाला बाहेर पटापट फटापट फटाफट लोक घुसायला सुद्धा जागा जाग आणि दोन तीन दिवसापर्यंत you